जब भी मैं आता तो हूँ मेरे को लगता है थर्ड वर्ल्ड वार चालू हो गया हाँ तो माइक बंद थैंक यू योग्य वॉर्निंग दिखाबल थैंक यू नाहीतर ॲक्सिडेंट होतात Ya, nos vamos. Y hacerle le आज राज्याची खरीप हंगामाची बैठक या ठिकाणी झाली बैठकीला दोन्ही सन्मान्य उपमुख्यमंत्री महोदय कृषी मंत्री कृषी राज्यमंत्री आणि विविध जिल्ह्यांचे पालकमंत्री उपस्थित होते सर्व महाराष्ट्र शासनाचे वरिष्ठ अधिकारी आय एम डीचे अधिकारी रेल्वेचे अधिकारी केंद्र सरकारचे विविध खात्यांचे अधिकारी हे देखील या ठिकाणी उपस्थित होते एकूणच या खरीप हंगामाच्या निमित्ताने पहिल्यांदा हवामान खात्याने त्यांचं प्रेझेंटेशन केलं आणि सरासरीपेक्षा जास्त पाऊस यावर्षी असेल असा त्यांचा अंदाज आहे सरासरीपेक्षा सात टक्क्यापासून सतरा टक्क्यापर्यंत विविध विभागांमध्ये महाराष्ट्रातल्या त्यांनी पाऊस दाखवलेला आहे दुसरं पावसाच्या दोन दिवसांमधला जो खंड आहे हा देखील फार असणार नाही असा देखील अंदाज त्यांनी वर्तवलेला आहे अर्थात हा सगळा अंदाज वर्तवताना त्यांनी एक कॅबिएट त्याच्यात टाकलेला आहे की लाँग टर्मचा अंदाज जो असतो तो आमचा करेक्ट येतो पण शॉर्ट टर्मचा जो असतो त्याच्यामध्ये काही डेव्हिएशन असतं त्यामुळे एकूणच योग्य पाऊस पडेल अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी निश्चितपणे आहे यासोबत कृषी विभागाने देखील त्यांचं प्रेझेंटेशन केलेलं आहे आणि राज्यामध्ये आवश्यक तेवढा बियाण्यांचा पुरवठा आहे आवश्यक तेवढं खत उपलब्ध आहे आणि त्याचा कुठलाही तुटवडा पडणार नाही आणि साधारणपणे मागील वर्षांचा कल पाहता कुठलं पीक कुठे कमी अधिक प्रमाणात घेण्यात येईल याचा विचार करूनच या ठिकाणी बियाण्यांची उपलब्धता करून देण्यात आलेली आहे आणि हे करत असताना वारंवार बोगस बियाण्यांचे प्रकार बाहेर येतात म्हणून महाराष्ट्राने पहिल्यांदा एक प्रयोग केलेला आहे केंद्र सरकारची साथी ही एक हे साथी पोर्टल आहे या पोर्टलवर जे काही बियाणं आहे त्याचं रजिस्ट्रेशन करावं लागतं आणि त्याला ट्रेसेबल अशा प्रकारचं जे रजिस्ट्रेशन असतं म्हणजे नेमकं त्याचं उत्पादन कुठे झालेलं आहे हे आपल्याला त्याच्यावर ट्रेस करता येतं पण दुर्दैवाने राज्यांमध्ये जे बियाणं विकलं जातं त्याच्यापैकी पंच्याहत्तर टक्के बियाणं हे ट्रुथफुल बियाणं आहे म्हणजे जे बियाणे उत्पादकांनी तयार केलेलं बियाणं नाही आहे आणि म्हणून अशा प्रकारचं जे बियाणं आहे यातनंच बोगस बियाण्याची पद्धती सुरू होते म्हणून या केंद्र सरकारला रिक्वेस्ट करून महाराष्ट्राच्या कृषी विभागाने या जे काही ट्रुथफुल बियाणं आहे हेही साथी पोर्टलवर आणावं लागेल असा नियम केला केंद्राने देखील मान्यता दिली केवळ मान्यताच तर केंद्राने इतर राज्यांनाही सांगितलं की चांगली पद्धती आहे यावर्षी हे उशिरा सुरू झाल्यामुळे जवळपास क्विंटल बियाणं ट्रुथफुलचं हे आता आपल्या पोर्टलवर उपलब्ध आहे म्हणजे ते पूर्णपणे ट्रेसेबल आहे ते त्यामुळे त्याच्यामध्ये बोगसगिरी केली तर कोणामुळे आहे हे आपल्याला लक्षात येऊ शकते पुढच्या वर्षीपासनं शंभर टक्के बियाणं ट्रुथफुलचंही हे आपल्या साथी पोर्टलवर असेल त्यामुळे हा जो काही बोगस बियाणाचा विषय आहे हा विषय निश्चितपणे आपण बंद करू खतांच्या बाबतीत एक सातत्याने शेतकऱ्यांकडनं तक्रार येते ती म्हणजे लिंकिंगची आणि म्हणून त्याही संदर्भात अतिशय कडक अशा प्रकारचा निर्णय घेण्यात आलेला आहे प्रत्येक कृषी केंद्राच्या बाहेर लिंकिंगच्या संदर्भातला बोर्ड लावायला सांगण्यात येणार आहे त्याच्यावर फोन नंबर देण्यात येणार आहे लिंकिंगचा कुठे आग्रह झाला तर त्या संदर्भात त्या नंबरवर फोन करून त्याच्यावर कारवाई केली जाईल काही कृषी केंद्रांनी आमच्या हे लक्षात आणून दिलं की आम्हाला लिंकिंग करायचं नाही पण पुरवठादार कंपनी ही कंपल्शन करते लिंकिंगचं अशा पद्धतीत आम्ही हाही निर्णय घेतलेला आहे की त्यांच्याकडनं त्याची माहिती घ्यायची आणि साधारणपणे खतं वगैरे या ज्या गोष्टी आहेत या मोठ्या प्रमाणात सबसिडीत आपण देतो त्याच्यामुळे त्याच्यावर आपल्याला एसेन्शियल कमोडिटी ऍक्ट लावता येतो त्यामुळे लिंकिंग हा जर कंपन्यांनी केलं तर असेन्शियल कमोडिटी ऍक्ट किंवा तत्सम कायद्याच्या अंतर्गत त्यांच्यावर कारवाई केली जाईल अशा प्रकारचा निर्णय देखील आपण केलेला आहे त्यामुळे शेतकऱ्याला कुठेही लिंकिंग ची सामना करावा लागू नये अशा प्रकारचा आपला या ठिकाणी प्रयत्न आहे विशेषतः दुर्गम भागामध्ये सर्व गोष्टी पोचल्या पाहिजेत या संदर्भातला आपला प्रयत्न आहे कीड व्यवस्थापनाच्या संदर्भात देखील मोठ्या प्रमाणात आपण प्रयत्न करतो आहोत कारण चांगला हंगाम असू शकेल अशा पद्धतीची परिस्थिती असल्यामुळे या कृषी मंत्री चांगला हंगाम असू शकेल अशा प्रकारची परिस्थिती असल्यामुळे कीड व्यवस्थापन हे अतिशय महत्वाचं आहे कारण या इकडे इकडे ना इथे आपल्याला कल्पना थुड़ आप आप आहे की मागच्या काळामध्ये कापसावर गुलाबी बोंडळी असेल किंवा सोयाबीनवर येलो मोजॅक असेल किंवा इकडे धानावर मावा तुडतुडा असेल अशा प्रकारचे अनेक रोग आपल्याला त्या ठिकाणी संत्र्यावर तेल्यासारखा लोक असेल असे अनेक रोग आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळाले आणि म्हणून कीड व्यवस्थापन योग्य प्रकारे झालं पाहिजे या दृष्टीनं सगळी काळजी घेण्यात येते आहे विशेषतः यावर्षी डिजिटल शेतीशाळा आ, ही देखील आयोजित करण्यात आलेले आहेत प्रत्येक तालुक्यामध्ये डिजिटल शेतीशाळा आयोजित करण्यात येतील शेतकरी त्याच्यावर डिजिटल शेती शाळेच्या मोठ्या प्रमाणात या संदर्भात म्हणजे शेतीमध्ये कीड व्यवस्थापन असेल किंवा चांगल्या ज्या नवीन पद्धती आहेत त्या पद्धतींच्या बाबतीत शेतकऱ्यांना योग्य अशा प्रकारचं मार्गदर्शन हे त्या माध्यमातून आपण देणार आहोत हे कृषी विभागाने अतिशय चांगली गोष्ट केलेली आहे एक महाविस्तार ऍप हा कृषी विभागाने आता लाँच केलेला आहे महाविस्तार एपवर शेतीच्या संदर्भातली सगळी माहिती उपलब्ध आहे ए आय पावर ऍप आहे आणि याच्यावर शेतीच्या संदर्भातली सगळी माहिती उपलब्ध आहे त्याचे व्हिडिओज देखील उपलब्ध आहे म्हणजे कोणालाही शेतीतला कुठलाही प्रश्न आला कुठली लागवड ला करायची आहे त्याची काय पद्धती आहे कुठली कीड व्यवस्थापन करायचं आहे त्याची काय पद्धती आहे काय वापरलं पाहिजे कुठल्या स्टेजवर काय वापरलं पाहिजे अशी सगळी माहिती त्याच्यामध्ये आहे त्याचे व्हिडिओज देखील आहे आणि त्याच्यासोबत एक चॅटबॉट देखील आहे जो मराठीमध्ये उपलब्ध आहे त्याच्यावर कुठलाही प्रश्न हा शेतकऱ्यांनी विचारला तर त्याला योग्य उत्तर त्याच्यावर मिळेल आणि त्या उत्तराचा सोर्स काय हे देखील त्या ठिकाणी मिळेल त्यामुळे एक प्रकारे शेतकऱ्याचा डिजिटल मित्र अशा प्रकारे हा जो काही आपण महाविस्तार ऍप आहे तो लॉन्च केलेला आहे हा गुगल प्ले स्टोर वर आहे तो शेतकऱ्यांनी डाऊनलोड करावा अशा प्रकारची आम्ही त्यांना विनंती करणार आहोत लवकरच आमचा प्रयत्न आहे की यातला जो चॅटबॉट आहे हा आम्ही मेटावर देखील म्हणजे व्हॉट्सअपवर देखील आणू जेणेकरून व्हॉट्सअपच्या माध्यमातून त्यांना या चॅटबॉटचा उपयोग करून कुठलीही शंका असेल अगदी याच्यावर आता कुठल्या मार्केटमध्ये कुठल्या कमोडिटीचे काय भाव आहेत कुठल्या शेतमालाचे भाव काय आहेत याची रिअल टाईम माहिती त्यांना मिळू शकते किंवा कीड व्यवस्थापनाच्या संदर्भातली एखादी माहिती मिळू शकते एखादी आंतरपिकाच्या संदर्भातली माहिती त्यांना पाहिजे असेल ती मिळू शकते कुठल्याही प्रकारची सगळ्या प्रकारची माहिती हा डिजिटल मित्र त्या ठिकाणी निश्चितपणे देणार आहे यापूर्वी आम्ही एस देखील बैठक घेतली आहे एस माध्यमातून शेतकऱ्यांना योग्य प्रकारे कर्ज पुरवठा झाला पाहिजे या संदर्भात आपण त्या ठिकाणी बँकांना सांगितलेलं आहे आजही सर्व जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की त्या त्या जिल्ह्यातल्या लीड बँकांची बैठक घेऊन आणि सगळ्या बँकर्सला एकत्रित करून योग्य वेळेत हा पतपुरवठा त्यांना होईल असा प्रयत्न केला पाहिजे परवाच्या बैठकीत रिझर्व्ह बँकेसहित सगळ्या एसएलबीसीच्या प्रमुख बँकर्सने मान्य केलेलं आहे की कुठेही सिबिलची अट आम्ही ठेवणार नाही आणि त्या संदर्भात त्यांनी हेही मान्य केलं आहे की एखाद्या ब्रँचमध्ये जर सिव्हिलची मागणी करण्यात आली तर त्या ब्रँचवर आम्ही कारवाई करू त्यामुळे त्याच्याकडेही आमचं अतिशय बारीक लक्ष जे आहे हे या ठिकाणी असणार आहे वेगवेगळ्या ज्या नवीन पद्धती आहेत ज्याच्यामध्ये फलोत्पादनामध्ये आपल्याला वाढ करायची आहे नैसर्गिक शेतीमध्ये आपल्याला वाढ करायची आहे गट शेतीमध्ये आपल्याला वाढ करायची आहे बांबू लागवडीमध्ये आपल्याला वाढ करायची आहे विविध प्रकारचे जे अन्य पिकं आहेत की ज्यातनं शेतकऱ्यांना आ, एक प्रकारे कॅशक्रॉप म्हणू शकतो आपण सुगंधी फुलं असतील वनस्पती असतील असे वेगवेगळे या संदर्भातले छोटे छोटे कार्यक्रम हे देखील आपण आयोजित केलेले आहेत ज्यातनं शेतकऱ्यांना अधिकारी फायदा मिळावा आणि याचं संपूर्ण नियोजन हे आपण केलेलं आहे त्यामुळे एकूणच या खरीप हंगाम बैठकीमध्ये या हंगामामध्ये रेकॉर्ड अशा प्रकारचं उत्पादन आपल्याला व्हावं म्हणजे आपण जे टार्गेट ठेवलेलं आहे ते दोन लाख चार हजार मेट्रिक टन हा सॉरी दोनशे चार दोनशे चार दोनशे चार, दोन चार मेट्रिक टन दोन लाख चार हजार नाही दोनशे चार लक्ष मेट्रिक टन बरोबर आहे हा दोनशे चार लक्ष मेट्रिक टनाचं जे आपण लक्ष या ठिकाणी ठेवलेलं आहे हे आतापर्यंतचं म्हणजे वर्षीचं आपलं वन पॉईंट एट सेवन झालेलं आहे वन हा तर त्या तुलनेमध्ये त्याच्याही पेक्षा जास्त हे लक्ष आपण यावर्षी ठेवलेलं आहे आणि चांगला मान्सून झाला तर नेहमी आपला कृषी विकासाचा दर चांगला असतो आपली उत्पादकता चांगली असते त्यामुळे अधिक उत्पादकता कशी मिळेल हा प्रयत्न आपला चाललेला आहे यासोबत शेतीच्या क्षेत्रामध्ये गुंतवणूक वाढवण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि म्हणून दरवर्षी पाच हजार कोटी रुपये गुंतवणुकीच्या माध्यमातून हे केवळ मदत म्हणून नाही रिलीफ आणि रिहॅबिलिटेशन नाही अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे आजच जवळपास एक हजार कोटीचे एक लाख एक्कावन हजार शेतकऱ्यांना विविध प्रकारच्या ज्या काही त्यांच्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करण्याच्या दृष्टीनं यादीला आम्ही मान्यता दिलेली आहे आता फर्स्ट कम फर्स्ट सर्व बेसिसवर आमच्या पोर्टलवर ते जशी मागणी करतील त्या हिशोबाने त्यांना त्या ठिकाणी अर्थातच फंड्सच्या उपलब्धतेप्रमाणे त्या त्या, त्या वस्तू मिळतील अशा प्रकारची व्यवस्था आपण केलेली आहे त्यामुळे मला असं वाटतं की मुले शेती करना या इन्व्हेस्टमेंटमुळे शेती शाश्वत करणे आणि शेतीची उत्पादकता वाढवणे अशा प्रकारचा जी मदत देखील आपल्याला मिळेल मला असं वाटतं की एक चांगला हंगाम करण्याच्या दृष्टीनं आमचा प्रयत्न आहे अर्थातच या सगळ्या काळामध्ये वातावरणातल्या बदलामुळे काही डिझास्टर्सचा सामना देखील करावा लागेल कधी अतिवृष्टी होते कधी एखाद्या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस येतो असे जे काही वेगवेगळ्या गोष्टी आहेत अगदी अतिवृष्टीमुळे कधी पेरणी करावी लागते कधी उभ्या पुकांना त्याचं नुकसान होतं या घटना अलीकडच्या काळात मोठ्या प्रमाणात घडतात त्याची अर्ली वॉर्निंग आपल्याला कशी देता येईल हा प्रयत्न मात्र आमचा यावेळी आय एम डीच्या मदतीने राहणार आहे त्या संदर्भात एक डिसिमिनेशनची सिस्टीम देखील आम्ही तयार केलेली आहे त्याचा देखील आम्ही प्रयत्न करू त्यामुळे या खरीप हंगामाच्या आमच्या सर्व शेतकऱ्यांना मी अतिशय मनपूर्वक शुभेच्छा देतो नाही म्हणूनच आम्ही सांगितलं की लिंकिंगच्या संदर्भात आता बघा गेले काही वर्षात खतांची कमतरता कुठेही नाही आपण बघितलं एक जमाना होता दोन हजार चौदा पूर्वी की खतांकरता लाईनी लागा लागायच्या लोक लाईनीत मिलेले देखील आपण पाहिले आता ती पद्धती नाही आहे खतांमध्ये कुठे प्रॉब्लेम आहे की त्याच्यासोबत लिंकिंग म्हणजे हे खत घ्या याच्यासोबत हे बियाणं घ्या हे खत घ्या याच्यासोबत हे कीटकनाशक घ्या अशा प्रकारचं जे लिंकिंग आहे त्याच्याबद्दलचा अनरेस्ट आहे आणि त्याच्यावर आता आपण एक मोठी मोहीम या ठिकाणी आखलेली आहे आणि बोगस बियाण्याच्या संदर्भात यावर्षी मी जसं सांगितलं की आता ट्रुथफुल बियाणंही पोर्टलवर आणलेलं आहे अर्थात ते शंभर टक्के आम्ही आणू शकलेलो नाही कारण हे पहिलं वर्ष आहे पुढच्या वर्षीपर्यंत आपण शंभर टक्के ते पोर्टलवर आणू त्यामुळे माझी शेतकऱ्यांना विनंती आहे की शक्यतोवर साथी पोर्टलवर प्रमाणित बियाणं त्यांनी घ्यावं <laughs> नाही यावेळेस म्हणूनच बँकर्सला शिंदे साहेब आणि मी काल परवा एस एल बी सी ला होतो त्यावेळेस आम्ही अतिशय क्लिअरली सांगितले की तुम्ही दरवेळेस नुसता आदेश काढता पण अंमलबजावणी होताना दिसत नाही त्यामुळे जो अंमलबजावणी करणार नाही त्याच्यावर कारवाई करण्याची हमी तुम्ही घ्या तर एसएलबीसीने हा निर्णय केलेला आहे की ज्या ठिकाणी एकतर एस सीचे सगळे मेंबर्स सगळ्या बँकांची बैठक घेणार आहेत सर्व ब्रँचेसची की कोणी सिव्हिल मागायचं नाही आणि तरीही कोणी सिव्हिल मागितलं तर त्याच्यावर कारवाई करायचं त्यांनी आश्वासन दिलं

तसा अॅग्रिस्टॅगचा क्रमांक हा शेतकऱ्याचा क्रमांक आहे हा शे शेतकऱ्याचा युनिक नंबर आहे त्याच्यामुळे त्याच्यावर आधारित आता आपण हा प्रयत्न करणार आहोत की संपूर्ण पंचनामे असतील किंवा अशा प्रकारचे जे इंटरव्हेन्शन्स आहेत हे तंत्रज्ञानावर आधारितच करायचे आतापर्यंत आपल्याकडे ते डिजिटली आप उपलब्ध नसल्यामुळे तंत्रज्ञानावर आधारित करत असताना त्याचा ट्रुथफुलनेस हा आपल्याला त्या ठिकाणी पाहता येत नाही म्हणजे एक उदाहरण द्यायचं झालं तर आपल्याला हे जे काही वेगवेगळ्या प्रकारे इन्शुरन्समध्ये घोटाळे झाले जे आपल्याला पाहायला मिळेल की लोकांनी दुसऱ्याच्याच जमिनीवर इन्शुरन्स काढला कि किंवा वेगळ्याच क्रॉपचा इन्शुरन्स काढला किंवा गायरान जमिनीवर इन्शुरन्स दाखवला या सगळ्या गोष्टी आपल्याला याच्यामध्ये टाळता येतील आणि आता, आता आपल्याजवळ असं इन्स्ट्रुमेंट उपलब्ध झालेलं आहे की ज्यातनं डिजिटली आपण पंचनामे करू शकतो

त्याच्यावर नाही आहे सत्त्याण्णव टक्के महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे नेटवर्क आहे पण जिथे नाही आहे तिथेही व्यवस्था आपल्या आहेत पहिलं तर रेक पॉईंट हे ठरलेले आहेतच नवीन रेक पॉइंटची कमी मागणी आहे दोन तीन ठिकाणी आहे रेक पॉइंट स्वॅप करण्याची मागणी आहे म्हणजे कोणाला समजा रेक पॉईंट एखाद्या रेक पॉईंटवर त्याला दिलेला आहे आणि त्या रेक पॉइंटवरनं जे काही तालुके किंवा जे गावं जोडलेले आहेत त्यांना त्यापेक्षा जे दुसरे जवळचे पडतात जवळ जर पॉइंट पॉईंट दुसरा आहे तर तो स्वॅप करून मागितलेला आहे तर ते जे काही रेल्वेचे लोक होते त्यांनी ते लिहून घेतलेला आहे आम्ही त्यांचा पाठपुरावा करून करू काही ठिकाणी नवीन रेक पॉईंटची मागणी आहे तर ती पूर्ण करण्याचा प्रयत्न आपण निश्चितपणे करू आणि नॅशनलाइज असो कमर्शियल असो जिल्हा बँका असो की ग्रामीण बँका असो जो काही सरकारचा योजना आहे केंद्राची आणि राज्याची ती त्यांना पाळावीच लागेल देखिये आज खरीद की रिव्यू मीटिंग हमने की है कुल मिलाकर आईएमडी ने जो प्रेजेंटेशन हमारे सामने किया है उसमें एवरेज से थोड़ा ज़्यादा बारिश होगी ऐसा उन्होंने कहा है और पूरे महाराष्ट्र में बारिश अच्छी दिख रही है और इसी के चलते हम लोगों ने किसानों को सीड्स किसानों को खाद उचित समय पर मिले उचित मूल्य पर मिले और उचित पद्धति से मिले इसका पूरा नियोजन किया हुआ है किसानों को ऋण ठीक से मिले इसका नियोजन किया हुआ है और हमारी जो अलग अलग योजनाएं हैं वो योजनाएं किसानों तक पहुंचे इसका एक प्रकार से आज हम लोगों ने मिलकर इस मीटिंग के माध्यम से उसका जायजा लिया हुआ है और मुझे ऐसा लगता है कि हम पूरी तरीके से तैयार हैं अच्छा जवाब देखो मैं हमेशा ये कहता हूँ मूर्खों को जवाब नहीं देना चाहिए दे जिनको जिनको देश के प्रति लेन देन नहीं है जिनको समाज के प्रति लेन देन नहीं है जिनको सेना के प्रति लेन देन नहीं है जिनको ये समझ में नहीं आता कि हमारी सेना के लोग अपनी जान जोखिम में डालकर लड़ाई करते और कई बार वो शहीद होते हैं इसकी भी उनको परवाह नहीं है ये मूर्ख लोग हैं इनको फाइटर द्रोण क्या होता है ये पता नहीं है इनको जो खेती में स्प्रेइंग करने वाला द्रोण है और फाइटर द्रोण है वो सरीका ही लगता है इनको पता ही नहीं है तो ये मूर्ख लोग हैं इनको क्यों जवाब दे पैदा करते हैं पाकिस्तान के प्रोडक्ट साहब मिल रहे हैं पहला दूसरा उसमें न कोई इंपोर्ट डेट है ना एक्सपोर्ट बोर्ड है किसी तरह का कलेक्शन का है जितने ऐसे पोर्टल धर में आएंगे उन पर कार्रवाई करेंगे और केवल कार्रवाई नहीं उन पे हम लोग फौजदारी कार्रवाई करेंगे तो अरे आता हमची पूर्ण तो